रिसेंटलीच तुमच्याशी मी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटोरीचा टक्स तिरका येऊ नये यासाठी सुंदर अशी ट्रिक सांगितली होती. त्या व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यूज क्रॉस झालेले आहेत. त्या व्हिडिओवरूनच माझ्या लक्षात आलेलं आहे की बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम येत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगता येत नाही, त्यासाठीच हा आज मी व्हिडिओ बनवते. तर चला, तीच ट्रिक तुमच्याशी मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर कटोरीला जास्त टोक येत असेल, कटोरी चपटी होत असेल किंवा कटोरीचा टक्स तिरका येत असेल तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. साईड पार्टपेक्षा कटोरी आपली अर्धा ते पाऊण इंच जास्त असली पाहिजे, त्यावेळेसच कटोरी अगदी परफेक्ट बसते आणि कटोरी अजिबात चपटी होत नाही. पहिल्यांदा आपण साईड पार्टला कटोरी जोडून घेऊया. साईड पार्टपेक्षा कटोरी अर्धा ते पाऊण इंच जास्त आहे तरीसुद्धा कटोरी अगदी परफेक्टच साईड पार्टला बसणार आहे. साईड पार्टला कटोरी जोडत असताना कटोरी अजिबात खेचायची नाही किंवा साईड पार्ट अजिबात खेचायचा नाही. अगदी हळूवारपणे आपल्याला दोन्ही पार्ट हे जोडून घ्यायचे आहेत. साईड पार्टला कटोरी जोडत असताना अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडायचं आहे. मार्जिन अजिबात कमी जास्त करायचं नाही. पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतलेली आहे आणि अगदी एकसारखं पाव इंचाचं मार्जिन पकडत इथे मी साईड पार्टला कटोरी जोडून घेते. तुम्ही बघू शकता मी अजिबात कटोरी किंवा साईड पार्ट खेचत नाही, अगदी हळूवारपणे मी साईड पार्टला कटोरी जोडून घेते. साईड पार्टला कटोरी जोडल्यानंतर डबल टिप द्यायची आहे. डबल टिप द्यायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा, साईड पार्टला कटोरी मी जोडून घेतलेली आहे. बऱ्याचदा मला एक कमेंट येत असते की ताई, आमचा पुढील गळ्याचा आकार जो आहे तो बदलत असतो, प्रॉपर गोल आकार येत नाही. तर तुम्हाला एक ट्रिक इथे नक्कीच फॉलो करायची आहे. ज्यावेळेस आपण साईड पार्टला कटोरी जोडतो त्यावेळेस आपल्याला गळ्याचा आकार चेक करायचा आहे. गळ्याचा आकार जर प्रॉपर गोल दिसत नसेल तर आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे, कारण बऱ्याचदा साईड पार्टपेक्षा कटोरी किंवा कटोरीपेक्षा साईड पार्ट जास्त होतो आणि आपण एक्स्ट्रा मार्जिन कट न करता आपण तसंच गळा तयार करतो आणि गळ्याचा आकार आपला बदलत असतो. आलं लक्षात? तर बघा, साईड पार्टला कटोरी जोडून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचे दोरे वगैरे होते ते कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मेन म्हणजे टक्स टाकायचा आहे. टक्स टाकण्यासाठी पार्ट आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि इथे बघा, हे जे कटोरीचं टोक आहे ते आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि शोल्डरसुद्धा आपल्याला या पद्धतीने बघा पकडून फोल्ड करायचं आहे. अगदी एकसारखं पकडायचं आहे, कमी जास्त अजिबात करायचं नाही. आलं लक्षात? तर बघा, आपण कटोरीचं टोक आणि शोल्डर या पद्धतीने फोल्ड केलेलं आहे आणि आपल्याला दोन पिना लावून घ्यायच्या आहेत. वरती आणि खाली अशा दोन पिना आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. टक्स टाकण्यापूर्वी ही स्टेप आवर्जून फॉलो करायची आहे. आपल्याला कटोरीचं टोक आणि शोल्डर फोल्ड करून दोन पिना लावून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आता आपण टक्स टाकून घेऊया.
हा ब्लाऊज 38 साईजचा आहे, त्यामुळे टक्सची रुंदी मी 1.5 इंच टाकणार आहे. 1.5 इंचावरती कटोरीचा टक्स टाकायचा आहे. जर कटोरीला जास्त टोक येत असेल तर तुम्हाला टक्सची उंची 2.5 इंच घ्यायची आहे. हे बघा, जिथे मी 1.5 इंच टक्स टाकलेला आहे तिथूनच मी क्रॉसमध्ये 2.5 इंचावरती टक्सची उंची घेतलेली आहे. आणि आता आपण टक्स टाकून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा मी टिप लॉक करून घेतली. आता ही टिप मी कंटिन्यू करते. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला फक्त दाब उचलायचा आहे, सुई तिथेच कपड्यामध्ये अडकवून ठेवायची आहे आणि आपल्याला कपडा फिरवून टीप मारून घ्यायची आहे. आता टक्स फोल्ड करून आपल्याला टक्सवरती सुद्धा टीप मारायची आहे. तर हे बघा, आपण टक्स टाकून घेतलेला आहे. आता आपण ही पिन काढून घेऊया. तुम्हाला टक्स दाखवते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता कटोरीचा टक्स अगदी सरळ आलेला आहे, अजिबात तिरका झालेला नाही. जेव्हापासून मी ब्लाऊज शिवते तेव्हापासून मी याच पद्धतीने कटोरीचा टक्स टाकते. कटोरीचा टक्स अजिबात तिरका जात नाही. आलं लक्षात? तुम्ही सुद्धा नक्की ही पद्धत वापरून बघा. तुम्हाला योगपट्टी सुद्धा जोडून दाखवते, म्हणजे योगपट्टी जोडल्यानंतर कटोरीच्या टक्समध्ये काही चेंजेस होत आहेत का हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आता इथे मी इनव्हिजिबल योगपट्टी जोडणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला दोन योगपट्ट्या लागणार आहेत, एक अस्तरची योगपट्टी आणि एक साधी योगपट्टी, अशा दोन योगपट्ट्या आपल्याला इथे लागणार आहेत. अस्तरची योगपट्टी आपल्याला वरच्या साईडने जोडायची आहे आणि साधी योगपट्टी आपल्याला खालच्या साईडने जोडायची आहे. आता इथे मी दोन्ही योगपट्ट्या सोबतच जोडणार आहे, त्यामुळे आपल्याला टाइमसुद्धा कमी लागतो. तर हे बघा, वरच्या साईडने अस्तरची योगपट्टी आणि खालच्या साईडने साधी योगपट्टी मी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला या पद्धतीने चेक करून बघायचं आहे. योगपट्टी या पद्धतीने ठेवल्यानंतर हुकलूक पट्टीची लाईन सरळ दिसते का हे पहिल्यांदा चेक करायचं आहे आणि त्या पद्धतीनेच आपल्याला 0.25 इंच पुढे या पद्धतीने योगपट्टी ठेवून घ्यायची आहे. दोन्ही योगपट्ट्या सोबत पकडायच्या आहेत आणि पहिल्यांदा टिप लॉक करून टिप मारायला सुरुवात करायची आहे. दोन्ही योगपट्ट्या सोबत जोडतोय, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला पट्ट्या जोडायच्या आहेत. तर हे बघा, योगपट्टी जोडून घेतलेली आहे. आता योगपट्टीचं पुढचं जे टोक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आपण इनविजिबल योगपट्टी जोडतोय, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दोन योगपट्ट्या ज्या आहेत त्या अशा एकावरती एक ठेवायच्या आहेत आणि हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून आपल्याला ह्या दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, दोन्ही योगपट्ट्याच्या मधोमध पार्ट व्यवस्थित मी ठेवलेला आहे आणि आता योगपट्टीवरती आपल्याला पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. एका योगपट्टीवरती दुसरी योगपट्टी ठेवून आपल्याला पाव इंचावरती टीप मारायची आहे. टीप लॉक करायला अजिबात विसरायचं नाही. सुरुवातीला आणि एंडिंगला आपल्याला टीप लॉक करून घ्यायची आहे. तर हे बघा, टीप मारून घेतलेली आहे. आता आतमध्ये जे आपण फोल्ड केलेलं आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे आपल्याला बाहेर काढायचं आहे, जास्त ओढायचं नाही, कारण बऱ्याच ब्लाऊज पीसचे धागे जे आहेत ते निघत असतात, त्यामुळे जास्त ओढायचं नाही. तर हे बघा, आतमध्ये फोल्ड केलेला पार्ट मी व्यवस्थित बाहेर काढून घेतलेला आहे. हुकलूक पट्टीच्या साईडला जे एक्स्ट्रा धागे वगैरे निघाले होते ते कट करून घेतले. आता ह्या साईडला तुम्ही बघू शकता किंचितशी एक पट्टी जास्त आहे, तर ती मी कट करून घेतेय. त्याचबरोबर एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते सुद्धा मी कट करून घेतलेले आहेत. तर हे बघा, योगपट्टी जोडून घेतल्यानंतर सुद्धा कटोरीचा टक्स तुम्ही बघू शकता एकदम सरळ आहे, कुठेही तिरका झालेला नाही. तुमचा सुद्धा कटोरीचा टक्स जर तिरका येत असेल तर नक्की माझी एकदा पद्धत ट्राय करून बघा. 100% तुमचा कटोरीचा टक्स हा सरळच येणार आहे. माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.